नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या संगीता ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, हा माझा सगळ्यात पहिला ब्लॉग आहे. तर मला कॅमेरासमोरच आवाज रेकॉर्ड करायचा होता, परंतु बाजूलाच भजनचा कार्यक्रम चालू होता, तर कॉपीराईट येईल म्हणून मला डायरेक्ट कॅमेरासमोर बोलता आलं नाही, म्हणून मी आवाज नंतर रेकॉर्ड करत आहे. तर संगीता हब नावाचं चॅनल मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा. तर हे घर माझ्या बहिणीचं आहे आणि आज मी माझ्या बहिणीच्या घरी आलेले आहे. तर वरती आले मी, कपडे वाळले की नाही ते बघण्यासाठी आले होते, पण कपडे मात्र तसेच ओले आहेत, म्हणून मी ते कपडे काही काढले नाही. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि बघा इथलचं वातावरण. ढग बघा कसे भरून आलेले आहे, असं वाटतं की पाऊस येणार आहे. तर बघा इथलचं वातावरण किती छान आणि सुंदर दिसत आहे. तर बघा, हे जे ड्रॉइंग आहे ते माझ्या बहिणीच्या मुलीने काढलेलं आहे, म्हणजे माझी लाडकी भाची संजना. किती छान ड्रॉइंग काढलेलं आहे. आणि हे बघा इथं आंब्याचं झाड. तर हा माझा पहिला संगीता हबवरचा ब्लॉग आहे, त्याच्यामुळे मी विठू रुक्माईच्या मंदिरामध्ये आले होते दर्शन घेण्यासाठी. तर बघा इथलचं निसर्गरम्य वातावरण किती छान आणि सुंदर आहे. तर हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, तर इथं मी दर्शन घेतलं. आणि हा बघा आमच्या घरासमोरील वाडा. तर इथं अंगणामध्ये तुळस लावलेली आहे, तर मी तुळशीची पण पूजा करून घेतली. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती आईच्या हातचं चुलीवरील पारंपरिक पद्धतीचं जेवण, कॉमेडी रील्स, डान्स आणि उपयोगी येणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि आरोग्यदायी माहिती देण्याचा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. तर हे बघा, हा आहे आमचा छान आणि सुंदरसा वाडा. तर आमच्या ह्या घराला 35 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि संगीता हब चॅनलचा सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.